होय, आपण जे पाहिलं ते योग्यच पाहिलं, कारण भारत देशामध्ये असं एक गाव आहे, त्या गावामध्ये महिला कपडे घालत नाहीत. होय, ऐकताय ते अगदी सत्य ऐकताय. त्या गावामध्ये महिला कपडे घालत नाहीत आणि आपल्या पतीशी कोणताही संबंध ठेवत नाहीत किंवा आपल्या पतीशी संभाषण देखील करत नाहीत. अगदी त्या गावामध्ये ही रूढी परंपरा केव्हापासून सुरू झाली आणि त्या गावामध्ये महिला कपडे का घालत नाहीत, आपल्या पतीशी नग्न अवस्थेमध्ये असताना आपल्या पतीशी संभाषण करत नाहीत आणि त्या गावातील संपूर्ण महिला, एक नाही दोन नाही तीन नाही, त्या गावातील संपूर्ण महिला ह्या उघड्या नागड्या गावामध्ये राहतात. अगदी आश्चर्यचकित करणारी ही जुनी रूढी परंपरा चालत असलेलं गाव हे भारत देशामध्ये आपल्याला पाहायला मिळतं. अगदी आश्चर्यचकित करणारं असं हे गाव नेमकं कुठे आहे आणि या गावामध्ये ही परंपरेची सुरुवात कधी सुरू झाली आणि या गावामध्ये महिला ज्या नग्न अवस्थेमध्ये राहतात त्याचं नक्की कारण काय, आपल्या पुरुषांशी संबंध का ठेवत नाहीत आणि ही परंपरा नक्की किती दिवस असते आणि या परंपरेमागचा इतिहास काय आणि कथाभाग काय, हेच आपण आजच्या या आपल्या न्यूजमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे News Tadka Fhadki चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन घंटीला प्रेस करा. ही जी घटना आणि ही जी परंपरा आहे, ज्या गावामध्ये महिला नग्न अवस्थेमध्ये राहतात, हलके कपडे वापरतात, एकदम हलके आणि महत्वाच्या प्रायव्हेट भागावरतीच तो कपडा वापरला जातो, बाकी संपूर्ण शरीर हे ओपनच असतं आणि हीच प्रथा त्या गावामध्ये आहे. होय, ही घटना आणि ही परंपरा चालू असलेलं गाव आहे ते म्हणजे हिमाचल प्रदेश मध्ये हे गाव आहे आणि कुल्लू जिल्हा आहे. हिमाचल प्रदेशमधील कुल्लू जिल्ह्यातील पिनी हे गाव आहे. उत्तर प्रदेश हिमाचल प्रदेशमधील कुल्लू जिल्ह्यातील पिनी या गावामध्ये ही परंपरा चालते आणि या गावामध्ये सर्रास महिला ह्या निर्वस्त्र राहतात आणि ही प्रथा श्रावण महिन्याच्या अंतिम म्हणजे श्रावण महिन्याच्या शेवटच्या आठवड्यामध्ये ही प्रथा वापरली जाते आणि अगदी पाच दिवसाचाच हा सण असतो आणि या पाच दिवसाच्या सणामध्ये उत्सवामध्ये त्या गावाच्या व्यतिरिक्त बाहेरील व्यक्तीला प्रवेश नाही. बाहेरील व्यक्ती या उत्सवामध्ये सहभाग घेऊ शकत नाही. अगदी कोणती महिला जर म्हटली तर मला यामध्ये भाग घ्यायचा आहे तर त्या महिलेला देखील या उत्सवामध्ये भाग घेता येत नाही, तेथे बंधनकारक आहे. आणि त्या गावामध्ये पुरुषांना देखील त्या पाच दिवसामध्ये बंधनकारक असणाऱ्या दोन तीन गोष्टी आहेत आणि त्यांना देखील ते बंधनं पाळावे लागतात, निर्व्यसनी राहावं लागतं, मद्यपान टाळावं लागतं आणि अद्यजन्य जे शरीराला व्यसनाधीन बनवतात किंवा बौद्धिक क्षमतेला तत्पर करतात अशा निर्व्यसनी राहण्यासाठी जे बंधनकारक उपाय आहेत ते देखील पुरुषांना या पाच दिवसामध्ये सांभाळावे लागतात, पाळावे लागतात, बंधनकारकच आहे. आणि त्या पाच दिवसामध्ये हलके वस्त्र परिधान करून त्या महिला गावातील आपल्याच घरामध्ये राहतात आणि आपल्या पतीशी बोलभाषण नाही, संभाषण नाही, कोणताही संबंध त्या पाच दिवसामध्ये ठेवला जात नाही. आणि यामध्ये संपूर्ण स्त्रियांनी सहभाग घ्यावा असं देखील बंधनकारक नाही. ज्यांची इच्छा आहे, ज्या महिलांची इच्छा आहे त्याच महिला यामध्ये सहभाग हा घेऊ शकतात असं देखील या पिनी या गावामध्ये संपूर्ण काही डिटेल माहिती आहे. आणि त्या गावामध्ये ही प्रथा सुरू झालेली आहे, कारण त्यांचे आराध्य दैवत लाहू गोंडा, लाहू गोंडा ही देवता आहे पिनी या गावामध्ये. या देवतेची पार्श्वभूमी आणि कथाभाग असा आहे की त्या काळामध्ये राक्षसी हल्ले त्या गावामध्ये व्हायचे, त्या जिल्ह्यामध्ये व्हायचे. त्यावेळेला लाहू गोंडा या देवी देवता अवताराने तेथे जन्म घेतला आणि राक्षसांचा हा नायनाट केला. आणि ती देवता ज्या वेळेला अवतार रूपी आली त्यावेळेला उघडी नागडीच होती, फक्त आणि फक्त हलके वस्त्र परिधान केलेले होते महत्वाच्या काही भागावर. त्यामुळेच ही प्रथा राक्षसी वृत्तीचा नायनाट करण्यासाठी, राक्षसी वृत्ती आपल्या गावामध्ये येऊ नये ही परंपरा त्यामुळे सुरू झाली. आणि श्रावण महिन्याच्या शेवटच्या आठवड्याच्या अंतिम पाच दिवस हीच प्रथा लाहू गोंडा देवतेची परंपरा चालवण्यासाठी, देवतेला प्रसन्न करण्यासाठी वर्षानुवर्षे चालत आलेली ही रूढी परंपरा आहे. कुल्लू जिल्ह्यातील पिनी या गावामध्ये हिमाचल प्रदेशमध्ये ही रूढी परंपरा चालू असते. एकूणच हा संपूर्ण काही आश्चर्यचकित करणारा भाग आहे आणि जुन्या रूढी परंपरा सांभाळणारा, आपल्या आराध्य दैवतेवरील विश्वास ठेवणारा, श्रद्धा ठेवणारा, प्रेम करणारा श्रद्धाळू वर्ग पाहून नक्कीच अभिमानाची बाब आहे. आणि हे फक्त आपल्या भारत देशामध्ये पाहायला मिळतं. आणि आपले आराध्य दैवत देवी देवतांना मानणारा वर्ग हा खरंच पूजनीय असतो. आपल्या वडिलोपार्जित परंपरा ज्या आहेत ते जपणं आणि हे आपलं कर्तव्य आहे. आणि त्या परंपरा जपत असताना जे जपतात ते सुद्धा त्यांना सुद्धा नतमस्तक व्हावं अशी परंपरा सांभाळणाऱ्या व्यक्तींना मानावंच लागेल. एकूणच हा संपूर्ण काही घटनाक्रम आणि एकूणच काही ह्या जुनी परंपरेबद्दल आपली प्रतिक्रिया तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंटमध्ये कळवा. News Tadka Fhadki channel subscribe करा, बेल आयकॉन नक्कीच प्रेस करा. धन्यवाद.